न्यूज नाईन मराठी महाराष्ट्र औसा सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद दोन हजार पंचवीसचे एकंदरीत बिगुल या ठिकाणी वाजलेलं आहे. किल्ला मैदान औसा या ठिकाणी चाय पे बैठक ह्या कार्यक्रमामध्ये कोण नगराध्यक्ष होणार औशाचा यावरती आपण थोडं या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काही नागरिक या ठिकाणी चाय पे चर्चेसाठी थांबलेले आहेत. आपण नेमकं कोणाची सत्ता येणार व कोणा कोण या ठिकाणी विकास करू शकणार हे आपण जाणून घेऊयात. काय नाव आपलं?
खलील सर, शेख खलील अहमद.
सध्या औसा नगर परिषदेचं बिगुल वाजलेलं आहे, त्या अनुषंगानं कोणाची सत्ता आपण ह्या नगर परिषदेत येऊ येऊ शकते किंवा कोण विकास करू शकते या संदर्भात आपण काय सांगाल?
जनते हे सर्व जनतेच्या कौलवर डिपेंड करते ना की को जनता कोणाला निवडून देईल त्याच्यावर डिपेंड करतं. आता आम्ही कोणाचंही नाव घेऊन फा उपयोग काय त्याचा? जनता
विकासावरती काय बोलाल आपण?
विकास करण्यामध्ये सक्षम दोघ दोन्ही आहेत. आमदार बी आमदार साहेब बी विकास करू शकतात, बाबासाहेब बी विकास करू शकतात, यात काही शंका नाही आहे विकासाच्या बाबतीत.
एकंदरीत आपल्या प्रभागामध्ये कुठल्या समस्यावरती सामोरे जात आहोत?
मुख्य समस्या प कुठल्याही प्रभागामध्ये पूर्ण अंशामध्ये असो, नगरसेवकाचं कर्तव्य आहे की त्याने आपल्या प्रभागामध्ये पाण्याची व्यवस्था, रस्ते, नाल्या आणि लाईटीची व्यवस्था करून ठेवली की तो नगरसेवक सर्वात चांगला नगरसेवक आहे असं म्हणण्यात काही हरकत नाही.
एकंदरीत जो कार्य करणारा नगरसेवक आहे तो या ठिकाणी नगरसेवक पदासाठी इच्छुक राहील. काय सांगाल, येणाऱ्या नगर परिषदेत कुणाची सत्ता येऊ शकते?
येणाऱ्या नगर परिषदमध्ये आता काँग्रेस युती सरकारचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे तीन प पक्ष प्रमुख्यात लढत आहेत. पण आमचं असं आहे की या गावाचा विकास करण्यासाठी आतापर्यंत जे दहा वर्षात जे काम केलं आणि मागच्या पाच वर्षात जे काम झालं, तर पाच वर्षाचं काम थोडंसं नक्कीच सराहनीय आहे. आणि दहा वर्षाचे जे कामं झाले, जे काही इथं नगराध्यक्ष वगैरे होते किंवा येतील, तर त्यांनी या गावाचा विकास करावा. प्रामुख्याने रस्ते, गटारी आणि नाली हा प्रमुख प्रश्न लोकांचा असतो. आणि दुसरं म्हणजे ह्या मूलभूत गरजाला जे कुणी समजा त्याला आता आता जे वचननामे जे दिलेले आहेत त्यांनी त्या वचननाम्याची पूर्तता त्यांनी जरी केली तरी हा गरज जे लोकांची आहे ते भागते असं म्हणण्यास काही हरकत नाही. तर अजून बघू यापुढे काय होतं. आता तर आज अजून एक दहा दिवस आहेत आणि काय वातावरण होतं आहे आणि कोण आपले वचन पाळतो किंवा हे हे विचारात घेऊन पुन्हा त्याची वोटिंग त्या हिशोबानं करू.
कुठला पक्ष एकंदरीत विकास करू शकतो?
पक्ष दोन्ही सक्षम आहेत विकासाबद्दल, पण मी अजून एकदा सांगतो, जे आपल्या वचनाची पूर्तता करल तेच पक्ष खरा, असं मला म्हणायचं आहे.
एकंदरीत जो पक्ष या ठिकाणी विकास करू शकतो तोच पक्ष या ठिकाणी सक्षम राहील.